नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा शहरातील सदलगा पूर्व भाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित सदलगा या संस्थेची एकशे आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. संस्थेला आर्थिक वर्षात अडतीस पूर्णांक शहाऐंशी लाखाचा निव्वळ नफा. सदलगा शहरातील स्वातंत्र्यपूर्व काळातील एकशे आठ वर्षाची सहकार क्षेत्राची परंपरा लाभलेल्या संस्थेची आज वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहात मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. प्रारंभी दीप प्रज्वलन व किसान गौरव गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकडे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून अहवाल वाचन केलं. संस्थेच्या कार्यालयीन कामकाजाचा आढावा घेताना त्यांनी संस्थेला अडतीस लाख शहाऐंशी हजार एकशे अकरा रुपये इतका नफा झाला असून सभासदांना दहा टक्के लाभांश जाहीर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या आर्थिक वर्षात संस्थेचे दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर सभासद संख्या असून संस्थेचे भागभांडवल एक कोटी एकोणचाळीस लाख इतकं असून निधी चार कोटी अठरा लाख तर ठेवी अठ्ठावीस कोटीच्या वर असून गुंतवणूक तेरा कोटी सत्तावीस लाख आहे.
बत्तीस महिन्यानंतर बोरगाव नगरपंचायतीवर अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड झाली.
कर्ज वसुली अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच टक्के झाली असून संस्थेला अ वर्ग ऑडिट प्रमाणपत्र मिळाल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगर विकास पॅनलमधून सतरापैकी सोळा नगरसेवक आमच्या गटाचे निवडून आले.
सभासदांमधून अनुभवी संस्थेचे माजी संचालक श्री कल्लाप्पा कमते यांनी संस्थेने केलेल्या उल्लेखनीय कार्याचा गौरव केला आणि याच पद्धतीनं पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यासाठी सर्व शहरवासियांचे मी मनापासून आभारी आहे. या विश्वासाला आपण पात्र राहून पुढील काळात बोरगाव शहर एक आदर्श शहर म्हणून करण्याचा आमचा मानस आहे.
संस्थेचे सभासद व ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी संस्थेने पुरवलेल्या सुविधा, पॅन कार्ड, विमा, वैद्यकीय सुविधा आणि शेतकऱ्यांना उपलब्ध असलेल्या सर्व शेतीविषयक सुविधा याविषयी सविस्तर माहिती कथन करून अध्यक्ष व संचालक मंडळ आणि संस्थेचे सर्व कर्मचारी यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या व संस्थेच्या प्रगतीपथाच्या दीर्घ इतिहासाचा आढावा घेतला.
मागील पाच वर्षातही आपण बेळगाव जिल्ह्यात सर्वाधिक विकास कामे या ठिकाणी राबवली आहे. पुढील काळात जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी यांच्या सहकार्याने शहरासाठी विविध विकास कामे राबवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. अध्यक्षपदासाठी दिगंबर कांबळे, संगीता शिंगे, पिंटू कांबळे या तिघांचे नाव चर्चेत होतं. पण दिगंबर व संगीता यांनी माघार घेऊन पिंटू यांना संधी द्या असं सांगितलं.
अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी आपली संस्था कोणत्या पद्धतीनं पारदर्शी व्यवहार करत असून शेतकरी व सामान्य जनता यांच्या हितासाठी बांधील असून सर्वतोपरी शेतकऱ्यांच्या हितासाठी संस्था प्रयत्न करील याची मी ग्वाही देतो, असं त्यांनी सांगितलं.
तसेच उपाध्यक्षपदासाठीही रुक्साना अपराज यांनी माघारी घेऊन भारती यांना संधी द्या असं सांगितल्याने यापुढे शहराचा विकास झपाट्याने होणार हा आपला विश्वास असल्याचे शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. यावेळी नगरसेवक अभय मगदूम, प्रदीप माळी, दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, रोहित माने, तुळशीदास बसवाडे, माणिक कुंभार, शोभा हावले, सौ अश्विनी पवार, सुवर्णा सोबाणे, वर्षा मनगुते, संगीता शिंगे, रुक्साना अपराज, गिरिजा वठारे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, नगरपंचायतीचे पदाधिकारी व शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी संस्थेच्या वतीनं शालांत प्रमाणपत्र परीक्षेत ऐंशी टक्केच्या वर गुण प्राप्त झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पत्रकार तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, प्रतीक कदम, शिवपुत्र मरचक्के, राजू गडकरी इत्यादी मान्यवरांसह संस्थेचे शेकडो सभासद, स्त्री पुरुष, कर्मचारी व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.